नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर सावळेची जणू सावली या मालिकेच्या बावीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आता या भैरवीने जगन्नाथला फोन करून सावली ही किचनमध्ये राहत असल्याचे सांगितले असते. त्यामुळे या जगन्नाथला खूप वाईट वाटलेलं असतं. जगन्नाथ लगेच सावली किचनमध्ये का राहते याचा जाब विचारण्यासाठी सावलीच्या सासरी आलेला असतो. सर्वजण समोर असतात, जगन्नाथची बायकोसुद्धा बरोबर असते. त्याचवेळी जगन्नाथ हा तिलोत्तमाला बोलतो की ही आमची सावली किचनमध्ये ठेवता का, तिला येथेच झोपायला लावता का? आता ही तिलोत्तमा सर्वांसमोर जगन्नाथला बोलते की ती या घरची सून नाहीये, मग आम्ही तिला किचनमध्ये झोपवणार ना, असं पण तिलोत्तमा त्या आपल्या जगन्नाथला बोलते. तर सावली समोर उभी असते. सावली खूप टेन्शनमध्ये असलेली असते. तर जगन्नाथ गुपचूप उभं राहून तिलोत्तमाचं बोलणं ऐकून घेतो. जगन्नाथ या तिलोत्तमाला बोलतो की बरं ठीक आहे, नाही ना या घरची सून ती, चालेल, इथून पुढे जे काही होणार आहे ते सर्व तुम्हाला बघून घ्यावं लागेल. आता मी पोलिसांना पाठवून देतो, पोलीस सर्व काही बघत नसतील असं तेव्हा जगन्नाथ तिलोत्तमाला बोलतो ना, तेव्हा त्यावेळेस तिलोत्तमाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिलोत्तमा खूप घाबरते. जवळ घरातले सर्वजण उभे असतात. तेव्हा जवळ राज असतो, तो जगन्नाथला बोलतो की जा, तुम्ही पोलिसाकडे जायचंय तर तिकडे जा, पत्रकाराकडे जायचंय तर तिकडे जा, आमचं कोणी काही वाकडं करू शकणार नाही, असं पण इकडे हा राज तिलोत्तमासमोर जगन्नाथला बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, सावलीसुद्धा जगन्नाथकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे हा राज खूप भडकलेला असतो. राज लगेच बाहेर जी काही सिक्युरिटी गार्ड उभे असतात त्यांना खूप मोठमोठ्याने सिक्युरिटी असा आवाज देत असतो. हे सर्व जगन्नाथ बघत असतो. आता इकडे आपला हा जगन्नाथ सावलीला महेंद्र घरामध्ये सुनेची जो काही मान आहे तो कसा मिळवून देणार हे बघण्यासारखंच आहे. तर यापुढील भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.